मातीने भरलेल्या भरधाव डंपरची उभ्या नागरिकांना धडक, बहीण भावाचा चिरडून जागीच मृत्यू तर दोन मुलं गंभीर जखमी. शहरातील कौठा रोडवरील मदिना चौकात मातीने भरलेल्या भरधाव हायवा डंपरने रस्त्याच्या बाजूला उभे असलेल्या नागरिकांना धडकला. त्यानंतर उभ्या ॲटोवर पलटी झाला. या अपघातात बहीण भाऊ चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची दोन मुलं गंभीर जखमी झाली आहेत. जखमींना प्राथमिक उपचारानंतर नांदेड येथे हलवण्यात आलं आहे. शहराला लागून असलेल्या कौठा रोडवर वीटभट्टी कारखाने आहेत. सदरील कारखान्यासाठी सनवट माती पुरवण्यासाठी हायवा डंपर रात्रंदिवस वर्दळ सुरू असते. भरधाव वेगाने निघालेला सनवट मातीने भरलेला हायवा डंपर कौठा रोडवरील नागरिकांची वर्दळ असलेल्या मदिना चौकात आला असता समोर डाव्या बाजूला ॲटो व ट्रॅक्टर वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. यानंतर सदरील हायवा उजव्या बाजूला सावलीत पाणी पिण्यासाठी उभे असलेल्या यास्मिन मोईन खान वय सत्तावीस वर्ष, राहणार मनमाड, भाऊ शोएब खान वय चौदा वर्ष, कुरुंदा तालुका वसमत, दोन मुलं आझाद मोईन खान वय सात वर्ष व आफान मोईन खान वय पाच वर्ष, दोघे राहणार मनमाड यांना धडकून उभ्या ॲटोवर पलटी झाला. या भीषण अपघातात यास्मिन मोईन खान व शोएब खान यांचा चिरडल्याने जागीच मृत्यू झाला, तर आझाद खान व आफान खान हे गंभीर जखमी झाले आहेत. ॲटो चालक संतोष खनके राहणार हयातनगर तालुका वसमत हे मात्र या अपघातामधून बचावले आहेत. सदरील मयत महिला दोन मुलांसह नातेवाईकांच्या लग्नासाठी आली होती अशी माहिती आहे. वर्दळ असलेल्या ठिकाणी ही घटना घडली असल्याने तेथील व्यापारी, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते यांनी तात्काळ मदत सुरू केली.